विद्युत महावितरणच्या वतीने पावसाळ्यापूर्वी करावयाची तेहतीस कामं सुचवण्यात आली होती. त्यातील तीन कामंसुद्धा वेंगुर्ले तालुक्यात न झाल्यानं नागरिकांना वारंवार विजेच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. तसंच वीज बिल एजन्सीबद्दल बऱ्याच वीज ग्राहकांच्या तक्रारी आहेत. या सर्व पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटना यांच्या वतीने आज वीज वितरण कंपनीच्या वेंगुर्ले कार्यालयात बैठक घेण्यात आली. वीज वितरण कंपनीचे कुडाळ सहाय्यक अभियंता गुरुदास भुजबळ यांच्याशी चर्चा केली.
आता इथे आमचा आक्षेप काय आहे की बरीच लोक प्रत्यक्ष घरात जात नाही आणि तुम्ही म्हणजे ती व्यक्ती जे बिल छापतं त्याच्यावरती तो लिहितो की उपलब्ध नाही.
हम्म. नाही, तुम्हाला तेच म्हणतोय मी, तुम्हाला तेच म्हणतो, मी येताना ना
हे चालणार नाही. हे मुद्दे परत परत आम्हाला तुम्हाला सांगावे लागते, परत परत मागणी कर, भीक मागतोय तुमच्याकडे आम्ही, लोकांना गरिबांना लुटू नका.
एक माझी गरज नाही, कंपनी शासनाची आहे, मी तेच म्हणतोय.
मग मागतोय ना साहेब.
मी विषय काय म्हणतोय मी सांगतो ना, तुम्ही स्पेसिफिक ग्राहक नंबर द्या ना. सरासरी बिल गेलेली आहे, सरासरी कसा काढतात, अवस्था काढता येत नाही.
हे आता आम्हाला इथे प्रयत्न करावे लागतील. सर्व होतोय, सगळीकडे बातम्या येत आहेत, सगळी परिस्थिती जिल्ह्याला माहिती आहे. सगळं आता दुबळे साहेब आहेत बरोबर बाबतीत नाही येत आहे, त्यांचा काय विषय नाही.
आता कसे बिल आहेत ना, तुम्ही स्पेसिफिक माझ्याकडे द्या, मी मग ते जसं सरासरी बिल असेल, अवस्था काढलं असेल, जसं त्या मागच्या वर्षी त्या महिन्यात जेवढं बिल होतं तेवढं करून द्यायची जबाबदारी आमची.
पहिल्यापासून काय होतं, गेले जो भला मोठा पाऊस झाला त्यामध्ये पूर्णपणे वेंगुर्ल्याची चार दिवस वीज यंत्रणा ठप्प झाली होती. आणि ती ठप्प झाल्यानंतर आम्ही वेंगुर्ला तहसीलदारांच्याकडे मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये सगळे संबंधित वीर साहेब असतील, त्यांचे इंजिनियर असतील, सगळे आम्ही नागरिक हजर होतो, माजी नगराध्यक्ष काय होते सगळे हजर होते, लोकप्रतिनिधी हजर होते. त्यामध्ये अशी मागणी केली होती की वेंगुर्ल्याचा जो चार दिवस जो वीज पुरवठा बंद राहिला त्यासाठी तुमच्याकडनं कोणतेही काम झालेलं नाही आणि त्याच्यामुळे हे आम्हाला सहन करा, वेंगुर्ला सहन करावं लागतं.
म्हणजे
हे होऊ नये. आजही परत हीच परिस्थिती आहे की दिवसातून पंचवीस वेळा, पुन्हा एकदा शब्दावर दिवसातून पंचवीस, रात्रंदिवस अशी लाईट जाते. ह्या ह्याच्यामुळे मान, लोकांना मानसिक किती त्रास सहन करावा, सगळे उद्योगधंदे ठप्प झाले. जवळजवळ मधल्या काळामध्ये लाईट बंद झाले, व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, बरेच आईस्क्रीम सेंटर असतील, कोल्ड्रिंक सेंटर असतील ती बंद राहिली, बऱ्याच जणांचं आईस्क्रीम वितळून गेलं. पण कुणी त्यांना माहिती आलंय की शासनाकडे किती मागणी करा, आपण कोणी मागणी केली तरी आपल्याला काय नुकसान भरपाई मिळणार मिळणार नाही, परंतु परंतु ह्याचा आकडा हा मोठा प्रचंड होईल नुकसानीचा. जे छोटे मोठे उद्योजक आहेत जे लाईटवरती अवलंबून आहेत त्या लोकांची ह्याच्यामध्ये बरीच हेळसांड व्हायला लागली. आणि त्याच्यासाठी आजची मी काल कालच सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला वेंगुर्ल्यामध्ये तातडीची बैठक घ्या. त्यामुळे त्यांनी आज भुजबळ साहेबांना इथं पाठवलं, त्यांच्यावर जी आमची बैठक झाली त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की जी कामं मार्चच्या नंतर झाली पाहिजे होती, ट्री कटिंग असू देत किंवा त्या काही ज्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट खराब झाले ते बदलणं, पोल बदलणं, त्याच्या तारा बदलणं, हे जे काही जी कामं झाली झाली ना, मग याच्यामागची कारण काय, तर असं समजतं की जवळजवळ या वेंगुर्ला जिल्ह्यासाठी ऐंशी कोटीची ह्यासाठी तरतूद होणं आवश्यक आहे आणि ही न झाल्यामुळे ही सगळी कामं ठप्प झाली. परंतु आजही आमची मागणी आहे की हे पैसे शासनाने तातडीने त्यांना द्यावे, अजूनही संधी आहे. आणि ट्री कटिंग वगैरे ही जर काय झाली तर पूर्ण पूर्णपणे जी वेंगुर्ला कुडाळ लाईन आहे ती सुरळीत व्यवस्थित चालू होईल, लोकांना वीज पुरवठा सुरळीत चालू होईल. याच्यासाठी आम्ही आज याच्यामध्ये मागणी. त्याचबरोबर त्याचबरोबर जे वीज ग्राहक आहेत त्यांची चुकीचे वीज आकारणी होते त्याच्या विरुद्ध पण आम्ही आज जाब विचारला. आणि आजपासून आम्हाला ह्या वीज मंडळाकडून अशी अपेक्षा आहे की जे आम्ही जेवढे काही विषय मांडले त्याची पूर्तता होईल, नाही तर आम्ही नुसतं बोलत राहतो. आम्ही यांच्याकडे गेली सतत दोन वर्ष सतत मागण्या करतोय, पण त्याचं कुठेही पूर्तता होत नाही, त्याचा आम्हाला लेखी उत्तर नाही, त्याची आज आम्ही अपेक्षा केलेली आहे. त्यामुळे आज सगळे ग्राहक सम-, समस्त वेंगुर्ल्यावर जमले होते, त्यांनी आपले प्रत्येकाने विषय मांडलेले आहेत. याच्या पुढे तरी किमान आज जो काय सतत जो काय वीज पुरवठा ठप्प होत आहे तो तरी पुढे तरी थांबला पाहिजे अशी रास्त मागणी आम्ही केली. त्याच्यातून आज भुजबळ साहेबांना आश्वासन आहे, ह्यांची आपण काय ज्या आम्ही मागण्या केल्या त्याच्या आपण लवकरात लवकर पूर्तता करू असं ठामपणे आश्वासन दिले.
अ, सर्वप्रथम अ, सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटना यांच्या संयुक्त पुढाकाराने आजची ही अ, बैठक आम्ही आज अ, उपकार्यकारी अभियंता कार्यालय एम एस सी बी वेंगुर्ला इथं आज आम्ही आयोजित केलेली होती आणि कार्यकारी अभियंता यांच्या सूचनेनुसार श्री भुजबळ हे आज या कार्य अ, बैठकीसाठी आलेले होते. अ, दोन तीन मुद्दे आहेत की अ, ज्यामध्ये सर्वप्रथम त्यांची एक मोठी चूक की नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे सर्क्युलर महावितरणने काढलेलं होतं की पावसाळ्यापूर्वीची देखभाल दुरुस्ती जी कामं तेहतीस त्यांनी सुचवलेली होती आणि जे पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या अधीक्षक अभियंत्यांना पाठवलेली होती, त्या तेहतीस पैकी तीन कामं सुद्धा आपल्या या वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये झालेली नाही आहेत. वेंगुर्ल्या अ, कार्यक्षेत्रामध्ये जवळपास एकोणचाळीस हजार वीज ग्राहक आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीप्रमाणे सुद्धा वीज ग्राहक इथे वावरतात. त्या सगळ्यांना पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकांना भेडसावणारा एक मोठा प्रश्न की बिलिंग एजन्सी ज्या व्यक्तीकडे दिलेली आहे त्याचं उमेश वेंगुर्लेकर असं काहीतरी नाव त्यांनी आत्ता आम्हाला सांगितलं. तो कुडाळ बाव या गावचा रहिवासी आहे आणि त्याच्या हाताखाली इथे काही पंधरा वीस लोकांची टीम आहे. तर या सगळ्यांबद्दल प्रचंड तक्रारी आहेत, रोष आहेत, जनप्रक्षोभ आहेत की हे घरात बसून किंवा एसीत बसून किंवा इथं कार्यालयामध्ये बसून लोकांची रीडिंग हे उपलब्ध नाही असा शेरा मारून मनमानी पद्धतीने चुकीच्या अ, कागदांचा वापर करून जिथे त्यांची बिल छपाई ज्या वेळेला होते त्यावेळेला ज्याचं प्रत्यक्षात चाळीस युनिट फक्त वापर आहे त्याला एकशे वीस युनिट, दीडशे युनिट, दोनशे युनिट, म्हणजे ज्याला तीन चारशे रुपये पाचशे बिल येतं त्याला तिप्पट आणि चौपट बिलं हे ते काढून देतात. हे कशासाठी करतात? तर आम्ही जो अभ्यास केलाय त्यांच्या की त्या वसुलीवरती त्यांचं कमिशन ठरलेलं असतं असं काहीतरी त्या ॲग्रीमेंटमध्ये नमूद आहे. तर त्या ॲग्रीमेंटची कॉपी आत्ता आम्ही त्यांच्याकडे मागितलेली आहे की त्याला नेमकं पेड कसं केलं जातं. तर तशी जर काही प्रकार असेल तर महावितरण आणि संपूर्ण हे महाराष्ट्र सरकार हे आमच्या वीज ग्राहकांची लूट करते असं मी जबाबदारीने या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरा महत्त्वाचा भाग की तेहतीसची तेहतीसही कामं ही तातडीनं होणं गरजेचं आहे की ज्यामध्ये इन्सुलेटर असेल, त्यांचे एबी स्विच असतील, त्यांचे इतर सगळे टेक्निकल पार्ट जे वेंगुर्ल्यामध्ये फक्त दहा पंधरा टक्के काम झालंय. गणपतीपूर्वी जर यांच्याकडे ही कामं पूर्ण नाही झाली तर अनेक लोकांच्या घरामध्ये गणपती काळोखात बसवावा लागेल आणि ही फार संवेदनशील आणि गंभीर गोष्ट आहे. येणाऱ्या गणपतीच्या काळापूर्वी म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट पूर्वी त्यांनी ही कामं पुढच्या पंधरा दिवसात महिन्याभरात करून घ्यावी. त्यांची जी कंत्राटदार तीन नेमलेले आहेत त्यांचंही चुकीचं काम आणि त्यांच्याबद्दलही बऱ्याच तक्रारी ह्या सगळ्या नागरिकांच्या मनात आहे. वारंवार लेखी अर्ज देऊनही त्याचा पत्रव्यवहार किंवा उत्तर दिलं जात नाहीये. आमचे जे तालुकाध्यक्ष आहेत त्यांनी जानेवारीमध्ये एक पत्र दिलेलं होतं, त्याचंही उत्तर अद्यापपर्यंत आलेलं नाहीये. आम्ही त्यांना आता सांगितलंय की चार दिवसात तुमचे बिलिंग एजन्सीचा कंत्राटदार आणि इतर तिन्ही कंत्राटदार सोबत जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता जे अभिमन्यू राख ज्यांनी आत्ता महिन्यापूर्वी चार्ज घेतलाय आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे मुख्य अभियंता ज्यांचं नाव अनिल डोये, ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये वेंगुर्ल्यामध्ये एक मोठी मीटिंग होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि तालुका वीज ग्राहक संघटना आम्ही प्रयत्नशील आहोत. शेवटचं आवाहन करतो की वेंगुर्ल्या तालुक्यातील चाळीस हजार वीज ग्राहकांपैकी कोणालाही कुठलाही छोटा मोठा प्रॉब्लेम असेल त्यांनी आमच्या तालुका वीज ग्राहक संघटनेला संपर्क साधावा आणि ज्यावेळी आम्ही आवाहन करू त्यावेळी इथं कार्यालयात लेखी तक्रारी आणि पुराव्यासहित उपस्थित राहावे. तुमच्या बाजूने सक्षमपणे आम्ही संघर्ष करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.